नमस्कार मित्रांनो, Stock Tech Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, बघू शकता
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिझेल इंजिन म्हणजे काय आणि त्याचा वापर कसा करतात ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुमची नवीन विहीर असेल आणि जर तुमच्या विहिरीला जर त्या ठिकाणी पाणी लागलं तर ते पाणी काढण्यासाठी या डिझेल इंजिनचा वापर केला जातो.
एम सी बी या ठिकाणी आहे.
या डिझेल इंजिनला या ठिकाणी बघू शकता एम सी बी आहे.
टाकी आहे, ऑन केली आहे.
तर या ठिकाणी Three phase लाईट ती तयार हो केली जाते ह्याच्यामध्ये. तर हे ह्या ठिकाणी तुमची जी मोटर आहे, मोटरचं जी मोटरची वायर ह्याच्यामध्ये लावली जाते, म्हणजे स्टार्टरची वायर याच्यामध्ये लावली जाते आणि तुमची मोटर चालू केली जाते.
व्होल्टेज दाखवलं आपल्याला.
आणि कसं आहे मित्रांनो, विहिरीचं काम म्हणलं की ते लोक थांबत नाहीत. मग आता काय आहे की आठ तासाची लाईट आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. एकतर लाईट सकाळी असते किंवा नंतर असते, रात्री असते. तर मग सकाळी असेल तर नंतर आपल्याकडे लाईट उपलब्ध नसते. तर अशा वेळेस ही जनरेटरचा वापर केला जातो. तर मित्रांनो, ह्या जनरेटरला कसं असतं की ह्याचं जे भाडं आहे ते येण्याचं भाडं हजार रुपये असतं. त्याच्यानंतर दिवसाला जा भाडं हे हजार रुपये असतं. त्याच्यानंतर नेण्याचं, माघारी नेण्याचं भाडं पण आपल्याकडून घेतलं जातं हजार रुपये. आणि दिवस जेवढे दिवस तुमचं जनरेटर इथं राहील तेवढे दिवसाचं भाडं तुम्हाला त्या ठिकाणी घेतलं जातं. तसेच मित्रांनो, या जनरेटरला तासाला जवळपास एक ते दीड लिटर डिझेल लागतं आहे. तर ते पण डिझेल आपल्याला स्वतःलाच भरायचं आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो, हे जे जनरेटर आहे याचं जे व्होल्टेज आहे, आउटपुट व्होल्टेज ते चारशे चाळीस व्होल्ट आहे आणि ह्याचं जे ॲम्पियर आहे ते जवळपास चौदा ॲम्पियर आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुमचा जर पेटीमध्ये त्या ठिकाणी स्टार्टरला ॲटो जोडलेला असेल तर तो ॲटो काम करणार नाही, तुम्हाला तो बायपास करावा लागेल हे काम होस तर, कारण या जनरेटरवर ॲटो चालत नाही. तर त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक एम सी बी दिलेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जे मोटरचे कनेक्शन आहेत, म्हणजे स्टार्टरचे जे काय तीन आर वाय बी फेज आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी कनेक्ट करायचे आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, क्राऊन या कंपनीचं हे ए सी जनरेटर आहे. तर मित्रांनो, याला चालू करण्याची जी पद्धत आहे ती जुनीच आहे. याला एक हँडल दिलेला आहे. तर तुम्हाला काय करता आहे, वरच्या वरच्या साईडला एक चोक आहे, तो वरच्या साईडला करायचा आहे उभा. उभा करून तुम्हाला हँडलने चालू करायचं आहे. चालू केल्यानंतर तो चोक खाली पाडायचा आहे. तो बघू शकता, हे चोक दिलेला आहे बघा तिथं आडवा केलेला, तो वर करायचा, चालू करायचं. हँड हँडल बघू शकता तुम्ही, हँडलने चालू करायचा आणि तो चोक खाली चालू झाल्यानंतर स्पीड घेतल्यानंतर खाली टाकायचा. टाकल्यानंतर जनरेटर चालू होते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बंद करताना याच्या साईडला एक स्प्रिंग आहे, ती स्प्रिंग दाबल्यानंतर तुमचं जनरेटर बंद होऊन जाईल. आणि तर या ठिकाणी बघू शकता, कुलिंगसाठी या ठिकाणी तुम्हाला पाणी भरायचं आहे. तर अशा प्रकारचं हे ए सी जनरेटर आहे.
तर मित्रांनो हे पिकअपमध्ये घेऊन येतात आणि हे उतरवण्यासाठी जवळपास तीन चार लोकं लागतात मित्रांनो, आणि चढवण्यासाठी पण चार पाच लोकं लागतात. जर विहिरीचे त्या ठिकाणी लोकं उपलब्ध असतील तर त्यांचा वापर करून तुम्ही खालीवरी करा. दोन तीन लोकांना मित्रांनो हे हालत पण नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं की विहीर ज्या ठिकाणी आपण करतोय त्या ठिकाणी कुठलंच कनेक्शन पण नसते ऑलरेडी. त्यामुळं कसं आहे की हे जनरेटर घेतलेलं आपल्याला फायद्याचं पडते, कारण डायरेक्ट मोटर आणा आणि हे जनरेटर आणलं आपलं पाणी निघून जातं बाहेर आणि दिवसाचं आपल्याला भाडं द्यायचंच आहे तसं पण. तर मग याचं आणायचं आणि न्यायचं भाडं हे फिक्स आहे, हजार हजार रुपये घेतात आणि दिवसाला तुम्हाला हजार हजार रुपये हे भाडं असतं. जेवढे दिवस तुम्ही वापरता तेवढ्या दिवसाचं भाडं तुम्हाला द्यावं लागतं. तर मित्रांनो ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र.